धाराशिव जिल्ह्यात रब्बीच्या पिकासाठी आवश्यक असलेला युरिया खत तो मिळत नसल्याची काही शेतकऱ्यांनी माझ्याकडे लेखी तक्रार केली होती. त्याच्यानुसार मी कृषी दुकानदारांना भेटी दिल्या, त्यांच्याकडं खत नव्हता. त्यानंतर मी निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला गेलो, त्यावेळेस त्या ठिकाणी कृषी विभागाचेच अधिकारी हजर होते. त्यांनी सांगितलं खत आहे म्हणून. खत आहे म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी एक रीतसर प्रेस नोट पण काढली. त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी किती 8/12/2025 रोजी एक प्रेस नोट काढली आणि सांगितलं की 7883 मेट्रिक टन खत शिल्लक आहे म्हणून. परंतु आज वस्तुस्थिती अशी आहे की धाराशिवतल्या जिल्ह्यातल्या एकाही खत विक्री करणाऱ्या दुकानात एकही पोतं शिल्लक नाही. त्यांच्या ई-पॉस मशीनला मात्र स्टॉक आहे, ई-पॉस मशीनला स्टॉक आहे, पण दुकानात उपलब्ध नाही. याचा अर्थ नेमकं काय मला पण समजत नाही. त्यांची प्रेस नोट घेतल्यानंतर पण परत पुन्हा मी एक महिना झालं वेगवेगळ्या दुकानांना भेटी देतोय. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना पण सांगितलं जातं आहे आणि मला पण सांगितलं जातं की खत उपलब्ध नाही. खत उपलब्ध नाही म्हणून सांगतानाच माझ्यापाशी काही दुकानदाराचे व्हिडिओ पण आहेत, ते व्हिडिओ स्टिंग केलेलेचे व्हिडिओ आहेत. त्यानंतर सुद्धा खत उपलब्ध होत नाही. शेतकऱ्याच्या उत्पादनावर याचा थेट परिणाम व्हायला लागलेला आहे. उत्पादन निम्मेवर येऊन ठेपलं आहे. काही जणांचे गहू आणि ज्वारी निसवून गेलेले आहेत. आता त्याला तर खत टाकायची वेळसुद्धा निघून गेली. मी वेळोवेळी त्यांना भेटून पण या ठिकाणी विनंती केली की बाबा तात्काळ खत उपलब्ध करून द्या. ते आहेच म्हणतात खत, पण खत काय नाही. मशीनवर खत आहे, प्रेस नोटला खत आहे, पण दुकानात खत नाही. याचा अर्थ हा 8000 मेट्रिक टन खत नेमका गेला कुठं, याच्या पाठीमागं कोण आहे, हा सुद्धा एक आणखीन या ठिकाणी काय म्हणतात त्याला सर्चिंग करण्यासारखा विषय आहे. 8000 टन म्हणजे जवळपास 25 कोटीची सबसिडी शासनाची त्याच्यावर आहे. एका टनाला 30,000पेक्षा जास्त सबसिडी शासन देतं आहे. मग ही नेमकं सबसिडी कुणी खाल्ली, याच्या पाठीमागं एखादा बडा अधिकारी तरी असू शकतो किंवा मंत्रिमंडळातला एखादा बडा नेता तरी असू शकतो. हे उघडच आहे. माझा या सरकारवर, या अधिकाऱ्यावर आरोप आहे. आणि जर नसेल तर त्यांनी ह्या 8000चा मला रीतसर कुण्या कुण्या शेतकऱ्याला दिलं, कुठं दिलं, कुठल्या दुकानातून दिलं, त्याची आधार कार्डासहित माहिती द्यावी म्हणून मी निवेदन दिले. माझ्या निवेदनाची तिथं दखलसुद्धा घेतली जात नाही, मला माहिती दिली जात नाही. याच्यासाठी मी रीतसर जर आम्हा शेतकऱ्यांना हे अधिकारीच खरा फास आमच्या गळेभोवती लावत असतील आणि आमच्या घरात मरण यातना भोगायला लावित असतील तर येत्या 26 जानेवारी रोजी मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या संबंधित कृषी विभागाचंच श्राद्ध घालणार आहे.